संत मार्गी चालती, संत मार्गी चालती त्यांची लागे मजमाती, काय करावी साधने काय एक नव्हे तेणे. शेष घेईन उच्चिष्ट, शेष घेईन उच्चिष्ट, धाय धणीवरी पोट, काय करावी साधने काय एक नव्हे तेणे. तुका म्हणे संतापाई, तुका म्हणे संतापाई, जीव ठेविला निश्चयी, काय करावी साधने काय एक नव्हे तेणे. विठ्ठला विठ्ठला. संत मार्गी चालते त्यांची लागे मजमाती, काय करावी साधने काय एक नव्हे तेणे. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. या अभंगामधून तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनाच्या कल्याणाकरता आपण काय साधन केलं पाहिजे याचा निश्चयात्मक विचार आपल्यासमोर बोलून दाखवतात. परमार्थामध्ये दोन पद्धतीचे विचार आपल्याला दिसून येतात. एक निश्चयात्मक विचार आहे आणि दुसरा संशयात्मक विचार आहे. विचाराच्या दोन पद्धतीनं आपल्याला चिंतन करता येतं. ज्ञानाचा विचार करताना वेदांतांनी जसं प्रमाज्ञान आणि भ्रमज्ञान अशा दोन पद्धतीनं ज्ञानाचा विचार आपल्याला ज्ञानाचं स्वरूप कळावं याच्याकरता मांडला, तसं विचारामध्ये सुद्धा आपल्याला संशयात्मक आणि निश्चयात्मक अशा दोन पद्धतीच्या <clears throat> ज्ञानाचा विचार आपल्याला इथं, विचाराचा विचार आपल्याला इथं पाहता येतो. निश्चयात्मक विचार कोणता आणि संशयात्मक विचार कोणता याचा विचार स्पष्ट रूपानं करायचा झाला तर प्रपंचातला विचार हा नेहमी संशयात्मक असतो आणि परमार्थातला विचार हा नेहमी निश्चयात्मक असतो. असा सरळ सरळ वर्गवारीचा विचार आपल्याला करता येऊ शकतो. असं का होतं? त्याचं सरळ कारण असं आहे की प्रपंच हा नेहमी <clears throat> पुरुषतंत्राने चालणारा आहे आणि पुरुषतंत्राने चालतो म्हणून प्रत्येक पुरुषागणिक, प्रत्येकाच्या बुद्धिगणिक प्रत्येकाचा प्रपंच भिन्न भिन्न होऊ शकतो. त्यामुळे जिथे भिन्नता राहते तिथं संशयाला वाव राहतो आणि जिथे अभिन्नता राहते तिथे निश्चयाचा निश्चय होतो. बाकीचा विचार आपल्याला विस्ताराने जरी करायचा नसला तरी परमार्थ मात्र वस्तुतंत्राने चालतो आणि वस्तू या शब्दाचा अर्थ परब्रह्म असा होतो बरं का. वस्तू शब्दाचा अर्थ ज्ञान असा होतो. वस्तू सच्चिदानंदाद्वयं ब्रह्म अज्ञानादि सकल जड समूह अवस्तू अशा पद्धतीचं चिंतन आपल्याला वेदांत सारामध्ये सदानंदांनी केलेलं दिसून येतं. म्हणजे वस्तू म्हणजे परब्रह्म, अवस्तू म्हणजे ब्रह्मभिन्न सर्व पदार्थ असतील तर वस्तुतंत्रानं चालणं म्हणजे ब्रह्मतंत्रानं चालणं, विचारतंत्रानं चालणं, ज्ञानतंत्रानं चालणं.
असं आपल्याला म्हणता येतं. म्हणून ज्ञानामध्ये कोणत्याही पद्धतीचा भेद आपल्याला दिसून येत नाही. आता आपण हे नेहमी जे सांगतो ना, हे यथार्थ ज्ञान आहे, हे अयथार्थ ज्ञान आहे, असं काही खरं म्हणजे नसतं बरं का. वेदांताचा आपण बारकाईनं विचार केला ना तर हे यथार्थ ज्ञान, अयथार्थ ज्ञान, प्रमात्मक ज्ञान, भ्रमात्मक ज्ञान असं काही नसतं. ज्ञान ज्ञान असतं, एवढंच खरं असतं बरं का. आपण विचार करा वेदांताच्या दृष्टीने, ज्ञानामध्ये असे प्रकार करता येत नाहीत, कारण ज्याच्यामध्ये प्रकार करता येतात त्याला ज्ञान म्हणतच नाही. प्रकार करता येतात की नाही? तुमचा प्रपंच आणि माझा प्रपंच वेगवेगळा करता येईल की नाही? प्रपंचामध्ये प्रकार करता येतात. एखाद्याचा प्रकार एखाद्याचा प्रपंच सुखाचा असतो, दुसऱ्याचा प्रपंच दुःखाचा असतो, सगळ्यांचेच प्रपंच सुखदुःखाच्या मिश्रणाचे असतात. असं प्रत्येकाच्या प्रपंचाचं चिंतन आपल्याला वेगवेगळं करता येतं, त्याचे प्रकार करता येतात. म्हणून माणसं असं म्हणतात की आमचं तुमच्यासारखं नाही हो, तुमचं वेगळं आहे, आमचं तुमच्यासारखं नाही. हे काय आहे? हे सगळं प्रपंचाचं बोलणं आहे. प्रपंचाचे प्रकार आपल्याला करता येतात, पण नाथ महाराजांचा परमार्थ, ज्ञानोबारायांचा परमार्थ आणि चोखोबारायांचा परमार्थ असे तीन वेगवेगळ्या परमार्थाचे प्रकार आपल्याला करता येतात का? असं करता येत नाही. ज्ञानोबारायांचा जो परमार्थ तोच चोखोबारायांचा, चोखोबारायांचा जो तोच गोरोबा काकांचा, तोच ज्ञानोबारायांचा, तोच निवृत्तीनाथ महाराजांचा, तोच नामदेवरायांचा, तोच सकल संतांचा परमार्थ असेल तर परमार्थामध्ये आपल्याला प्रकार करता येत नाहीत. ज्ञानातले प्रकार आपल्याला समजावं म्हणून आहे, हे यथार्थ आणि अयथार्थ हे कळावं म्हणून आहे, वास्तविक असं काही नसतं. असे प्रकार आपल्याला ज्ञानामध्ये विचारामध्ये करता येत नाहीत बरं का. मी आध्यात्मिक दृष्टीनं थोडंसं पारमार्थिक दृष्टीनं सिद्धांताची भाषा आपल्यासमोर ठेवतोय. कारण का प्रकार जर झाले, प्रकार कशा करता असतात मला सांगावं, आपल्याला कळावं म्हणून, बरोबर की नाही? ज्ञानोबारायांचा दृष्टांत जर आपल्याला पाहायचा झाला तर आईला मुलाला भात भरवायचा आहे तर तो अख्खा भात मुलगा एकदम खाऊ शकत नाही, म्हणून आई चिवचा घास, काऊचा घास, मामाचा घास, मामीचा घास वेगवेगळे करते की नाही? करते. मग हे वेगळे घास करणं कशा करताय? घास करणं नाही, त्या भाताचे प्रकार ते नसतात. भात सगळीकडे एकच आहे, फक्त त्याला खाता यावं याच्याकरता जसे प्रकार होतात तसं आपल्यालाही ज्ञान ग्रहण करता यावं याच्याकरता ज्ञानामध्ये प्रकार करावे लागतात. आता एखाद्या मी कीर्तनाला सुरुवात करताना मी म्हणालो की विचाराचे दोन प्रकार, दोन प्रकार म्हणलं की माणसाला वाटतं हां हे जरा समजायला सोपं जातं, मग लगेच वही पेन घेऊन विचार, विचाराचे दोन प्रकार, एक दोन, असं काही नसतं. हे काही उपयोगाला येत नसतं. मी आपल्याला जाहीर सांगतो, हे काही ज्ञानात काय यथार्थ अयथार्थ असे काय प्रकार करता तुम्ही? ज्ञान अयथार्थ असतं, याच्यात ज्ञान राहिलं कुठं मला सांगा ना. अयथार्थता जर ज्ञानाला लागू पडत असेल तर त्या ज्ञानाला ज्ञान कसं म्हटलं जातं? ज्ञान कसं म्हटलं जातं? असं होत नाही. अयथार्थता आणि ज्ञान या दोन गोष्टी एका केंद्रात येत नाहीत, कारण जिथं ज्ञान असतं तिथं सत्यता असते आणि जिथे अयथार्थता असते तिथं असत्यता असते. मग आपण असं म्हणायचं का हे खरं ज्ञान आणि हे खोटं ज्ञान? हे खोटं ज्ञान काय भानगड आहे?
ज्ञानामध्ये खरं ज्ञान आणि खोटं ज्ञान ही भानगड काय मला सांगा ना. खोटं ज्ञान असं कधीच होत नसतं, ज्ञान ज्ञान असतं. मी आपल्याला थोडंसं वेदांतामध्ये पुढे जाऊन सांगतो, ज्ञानाच्या विषयाबद्दल सत्यासत्यता सांगता येत असते, पण ज्ञानाच्या स्वरूपाबद्दल सत्यासत्यता सांगता येत नसते. बरं का, वेदांताच्या नियमानुसार विस्तार करायचा नाही, वेळेची मर्यादा आहे, पण तरी जाता जाता उदाहरण मी आपल्याला सांगतो. आपण झोपला, झोपल्या म्हणजे कीर्तनात नाही, घरी गेल्यानंतर रात्री आपण झोपला, झोपल्यानंतर आपल्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये आपल्याला हत्ती दिसला. स्वप्नामध्ये दिसलेला हत्ती, आपण तो हत्ती बघितला, तो हत्ती आपल्या अंगावर आला. अंगावर आल्याबरोबर आपण दचकून जागे झालो. जागे झाल्यावर बघितलं तर आपल्या घरात आपण आहोत, आपल्याच पलंगावर आपण झोपलेलो आहोत. आपण आरडाओरडा केल्यामुळे बायको धावून आलेली आहे, ती स्वयंपाक करत होती, हातात लाटणं आहे तिच्या, ती पटकन धावून आली आणि मग लाटणं घेतलेली बायको बघितल्यावर आपल्याला वाटतं आता हत्ती काही करू शकत नाही, हत्ती काय करेल, आता अंगावर येईल काय, बायको हातात लाटणं घेऊन उभी आहे बायको, तर हत्ती काय करेल आणि वाघ काय करेल, सिंह काय करेल, असं काही होत नाही. माणूस निश्चिंत झाला. आता मला आपल्याला असं विचारायचं आहे की स्वप्नामध्ये हत्ती बघितला ही गोष्ट खरी आहे, त्याच्यानंतर आपण जागे झालो, तर जाग झाल्यानंतर जो हत्ती आहे तो खरा आहे का खोटा आहे स्वप्नातला? जाग झाल्यानंतर विचारतो मी, स्वप्नात नाही विचारत आहे. स्वप्नातून जाग झाल्यानंतर तो हत्ती आपल्या अवतीभोवती दिसेल का आपल्याला? दिसेल का? दिसणार नाही. मग तो स्वप्नातला हत्ती हा जागृतीत आल्यानंतर खरा का खोटा? खोटा, शंभर टक्के खोटा. स्वप्नातला हत्ती खोटा आहे, पण स्वप्नामध्ये मी हत्ती पाहिला होता हे ज्ञान खोटं आहे का मला सांगा? ज्ञान खोटं आहे का? तुम्हाला ज्ञानाचा विषय खोटा आहे असं म्हणता येऊ शकतं, ज्ञानाला असत्य ठरवणं हे जगतामध्ये कुणाच्याही हातात नाही आहे. ज्ञान हे वस्तुतंत्राने असतं, प्रपंच हा पुरुषतंत्राने चालतो. त्यामुळे विचाराचे जरी आपण प्रकार करत असलो तरी तुकाराम महाराजांनी आपल्याला इथं निश्चयात्मक एक विचार आपल्यासमोर मांडला की आपलं जीवन धन्यतेला जायचं असेल तर निश्चयात्मक चिंतन जगाला दिलं पाहिजे, संशयात्मक देऊन चालत नाही. जगतामध्ये संशय असतात म्हणून तर संतांना यावं लागतं. जगत जर निसंशय रूपानं राहिलं असतं तर संतांच्या अवताराला काहीही काही काही निमित्त काही ठरलं नसतं, संतांच्या अवताराचं कारणच संपलं असतं. हे लक्षात घ्या. जगत जर निसंशय मनाने चाललं असतं तर या जगताला संतांची गरज नव्हती. जगतामध्ये संशय आहेत म्हणून तर ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या वचनाला किंमत आहे. प्रमाण आपण जाऊ द्या, वेळेच्या मर्यादेत आपल्याला बसवायचं आहे. उशीर जरी सुरू झालं तरी आपण वेळेत संपवण्याचा प्रयत्न तरी करू, बरं का? प्रयत्न तरी करणं माझ्या हातात आहे. लवकर संपवतो, चिंतन आपण करून पहा. तुकोबाराय प्रस्तुत अभंगामध्ये आपल्याला आपल्या जीवनाच्या धन्यतेविषयी काही निसंशय अशा पद्धतीचा विचार सांगतात. कशाचा विचार आहे? तुकाराम महाराजांनी प्रस्तुत अभंगामध्ये आपल्याला जो विचार सांगितला तो साधनेचा विचार आहे. साधन आपण काय केलं पाहिजे, आपण जे साधन निवडतो त्या साधनाने आपल्या जीवनाची धन्यता जर व्हायची असेल तर आपल्याला ज्या साधनाची निवड करायची आहे ते साधन कोणतं, या संबंधामध्ये तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगामध्ये चिंतन केलेलं आहे. आणि या चिंतनाचा परामर्श घेताना थोडंसं प्रस्तावनेमध्ये मी अधिक बोलतो. ऐका, तुकाराम महाराज आपल्याला साधनेविषयी निश्चित सांगतात. त्याचं कारण असं आहे की मानवी जीवनाची ही शोकांतिका आहे बरं का. ऐका, मानवी जीवनाची ही शोकांतिका आहे की मनुष्य आयुष्यभर साधन निवडण्यामध्ये वेळ घालवतो आणि ज्या वेळेला साधन हाताला येतं त्या वेळेला आयुष्य संपलेलं असतं. माणसाच्या जीवनाची ही शोकांतिका आहे. बहुतांश सर्व आयुष्य हे करू का ते करू का ते करू, ज्ञान मार्गाने जाऊ का कर्म मार्गाने जाऊ का योग मार्गाने जाऊ का भक्ती मार्गाने जाऊ का नामस्मरण करू का हे करू का ते करू का नाक दाबू का प्राणायाम करू का तीर्थयात्रा करू, याच्यातच आयुष्य जातं. साधन कोणतं करावं हे ठरवण्यामध्ये माणसाचं बहुतांश आयुष्य जातं आणि ज्या वेळेला योग्य साधन अधिकारानुसार आपल्याला प्राप्त होतं तेव्हा दुर्दैवाने आपलं आयुष्य संपलेलं असतं. मग संपलेल्या आयुष्यात निवडलेल्या साधनाचा उपयोग होत नसेल तर आयुष्य असताना साधनेचं निस्संदिग्ध ज्ञान देणं हे संतांचं काम आहे. तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगामध्ये आपल्याला साधनेचा निर्देश करून दिला. काय साधन करायचं आहे? संपूर्ण अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं साधन एवढंच आहे की आपण संत विचाराने चला, एवढाच अभंगाचा भाव आहे. संपूर्ण चारही चरणाचा विचार जर आपण केला तर त्याच्यामध्ये एकच विचार आपल्याला तुकोबारायांनी बोलून दाखवलाय, संत विचाराने चला, संत संगतीत राहा, संतांच्या मागे चला, संतांचं चिंतन करा, संतांचा शब्द ग्रहण करा आणि संतांच्या ठिकाणी समर्पित व्हा. हे तुकाराम महाराजांचं संपूर्ण अभंगातलं चिंतन आपल्याला अक्षरानुसार शब्दानुसार पाहता येतं. सगळ्याच चरणांचा विचार माझ्या मर्यादित वेळेमध्ये मर्यादित बुद्धीनं मला करता येणार नाही, तथापि थोडासा विचार मी बोलतो. म्हणून मी म्हटलं की थोडी प्रस्तावना आपल्यासमोर करतो. मानवी जीवनाच्या परिवर्तनाकरता आपण जे जीवन आत्ता जगतो, आपण ज्या रूपानं ज्या पद्धतीनं जन्माला आलेलो आहोत तेवढ्याच जगा जन्माने आपल्याला परमात्म स्वरूपता प्राप्त होणार नाही हे निश्चित आहे. मनुष्य जसा जन्माला येतो त्या गुणदोषांनी युक्त राहून तो परमार्थ करू शकत नाही. परमार्थ मार्गावर चालत असताना आपण जे गुण घेऊन जन्माला आलेलो असतो त्या गुणांची वृद्धी करण्याकरता आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. आणि जन्माला येताना पूर्वकर्माचा परिणाम म्हणून आपण जे दोष घेऊन आलेलो असतो त्या दोषांचं निराकरण करण्याकरता या जन्मामध्ये आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत.
गुणदोषानं युक्त असणारं जे जीवन जन्मतः आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते जसंच्या तसं परमार्थाला कधीही उपयुक्त नसतं. मग याच्याकरता काय करावं लागेल? आपल्या जीवनातल्या दोषांची निवृत्ती करा आणि आपल्याला परमार्थाकरता आवश्यक असणाऱ्या गुणांची प्राप्ती करून घ्या. परमार्थ करा, परमार्थ करा म्हणजे काय करा? आपण परमार्थ करतो म्हणजे नेमकं काय करतो मला सांगा. आपण परमार्थ करतो म्हणजे भगवद्रूप होतो का? भगवद्रूप होणं ही परमार्थाची परिपूर्णता आहे, तो परमार्थ नाहीये, हे लक्षात घ्या. परमार्थाची परिपूर्णता वेगळी आणि परमार्थ करणं वेगळं. मग आपण परमार्थ करतो म्हणजे काय करतो? आपण वारीला जातो, हा आपला परमार्थ झाला. आपण एकादशी करतो, हा आपला परमार्थ झाला. आपण गळ्यामध्ये तुळशी माला धारण करतो, हा आपला परमार्थ झाला. आपण संत वाङ्मय वाचत राहतो, हा आपला परमार्थ झाला. आपण एकमेकांना मदत करतो, परोपकार करतो, आपल्या दृष्टीने तो परमार्थ झाला. आपण दान करतो, आपल्या दृष्टीने तो परमार्थ झाला. आपण विषयापासून आपल्या चित्ताला आवरण्याचा प्रयत्न करतो, आपल्या दृष्टीने हा परमार्थ झाला. हा परमार्थ नाही, ही पारमार्थिक साधना आहे, हे आपण लक्षात घ्या. परमार्थ वेगळा. आपण ज्याला परमार्थ म्हणतो तो परमार्थ नाही, ती परमार्थाची साधना आहे. परमार्थ त्याच्या पुढे शिल्लक राहतो. साधनेला परमार्थ म्हणणं म्हणजे परमार्थाचा अर्धवट विचार करणं.